नमस्कार, mfoodmagicमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे अगदी खुसखुशीत शंकरपाळ्याची. कमी वेळेत अगदी झटपट तयार होते, तेलकट तर कसलीच लागत नाही. तर चला उशीर नको लावायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा प्रमाण सांगते. इथे मी 700 ग्रॅम मैदा घेतला आहे, 300 ग्रॅम साखर घेतली आहे. आता बघा, पाणी फुलपात्र भरून घेतलं आहे आणि तूप पण त्याच फुलपात्राने अर्ध्या फुलपात्राच्या वर थोडेसे घेतले आहे. तूप पातळ करून घ्यायचे आहे. ह्या प्रमाणात कमी जास्त करू नका, हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही कुठलेही भांडे घ्या, ग्लास किंवा फुलपात्र, तर पाणी गच्च भरून आणि तूप अर्ध्याच्या वर घ्यायचे आहे. आता साखर जर फुलपात्राने मोजून घ्यायची असेल तर एक फुलपात्र गच्च भरून शीग लागून घ्यायचं आहे. तेच माझं 300 ग्रॅम भरलेलं आहे. तर आता साखर आणि पाणी एकत्र करून घेऊया आणि साखर पूर्ण विरघळूपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. आता एका मोठ्या भांड्यात मैदा काढून घ्यायचा आहे. इथे मी तूप पातळ करून घेतलं आहे, ते आता आपण मैद्यात घालू. 1 चमचा वेलची पूड घालायची आहे आणि हाताने मैदा आणि तूप एकमेकांना मस्त चोळून घ्यायचं आहे. तूप मैद्याला एकसारखं लावून घ्यायचं आहे. जर आपण मूठ आवळली तर असा गोळा झाला पाहिजे. आता साखर पूर्ण विरघळली आहे, ती पण आपण मैद्यात घालून घेऊया आणि हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. तर इथे आपले शंकरपाळ्याचं पीठ मळून झालं आहे. आता पोळपाट आणि बेलण्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि एक मोठा गोळा घेऊन लाटायला घ्यायचा आहे. आता एवढ्या जाडीपर्यंत हा गोळा लाटायचा आहे आणि याचे छोटे छोटे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं, ते पण व्यवस्थित तापलं आहे. तर शंकरपाळ्या तेलात सोडूया आणि हाय फ्लेमवर अर्धा मिनिट आणि नंतर मीडियम फ्लेमवर 1.5 मिनिट तळत राहायचं आहे. हळूहळू लाल कलर यायला लागला आहे, मस्त घमघमाट सुटला आहे. सगळ्या शंकरपाळ्या मस्त अशा फुटल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेल्या आहेत.
आता सगळ्या शंकरपाळ्या मस्त लालसर तळून झाल्या आहेत, तर याला आपण काढून घेऊया. आता तुम्ही तेलाच्या तळाला बघा, खूप कमी प्रमाणात चुरा शिल्लक राहिलेला आहे. आपली एकसारखी शंकरपाळी तळली गेली आहे. तुम्ही बघू शकता किती शंकरपाळी मस्त फुटली गेली आहे. मस्त अशी शंकरपाळ्याची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.